नांदेड : माहुरगड येथे भगरीतून 52 भाविकांना विषबाधा, चार जणांची प्रकृती गंभीर. ANC. नांदेड जिल्ह्यातील तीर्थक्षेत्र माहुरगड येथे भगरीतून 52 जणांना विषबाधा झाल्याची घटना घडली आहे. एकादशीनिमित्त ठाकूर बाबा यांनी सुरू केलेल्या वारीत मोठ्या प्रमाणावर दिंड्या माहूरगडावर दाखल होत असतात. दिंडीत हिंगोली जिल्ह्यातील सेनगाव तालुक्यातील जवळा बुद्रुक आणि वरुड या दोन गावातील दिंड्या सहभागी झाल्या होत्या.
निमित्त हिंगोली जिल्ह्यातील जवळा बुद्रुक, तालुका सेनगाव येथून पायी दिंडी आली होती. त्यापैकी त्या त्या दिंडीतील लोकांनी काल रात्री जेवणामध्ये भगर व शेंगदाण्याची आमटी खाल्ल्यामुळे त्यांना मळमळ व उलट्याचा त्रास होत आहे. असे एकूण 52 पेशंट ग्रामीण रुग्णालयात दाखल झालेले आहेत. त्यापैकी 32 पुरुष आहेत व 20 महिला आहेत. या एकूण 52 पेशंटवर उपचार सध्या चालू आहेत व त्यापैकी 4 हे पेशंट गंभीर आहेत व त्यांच्यावर देखील उपचार चालू आहेत, अशी माहिती वैद्यकीय अधीक्षक वाघमारे यांनी मला दिली आहे.
भगर खाल्ल्याने या दिंडीतील 52 भाविकांना मळमळ, उलट्या आणि चक्कर असा त्रास होत होता. तत्काळ या सर्व भाविकांना माहूरच्या ग्रामीण रुग्णालय उपचारासाठी दाखल करण्यात आले आहे. सध्याच्या भाविकांवर उपचार सुरू असून त्यातील चार जणांची प्रकृती गंभीर असल्याची माहिती तहसीलदार किशोर यादव यांनी दिली आहे.